डोळे झाकून कसा बसला? कोठे गुंतलासी हे माय द्वारकेच्या राया. खरं सांगू, तुमच्या लेकरासारखा आहे. नारदाच्या गादीची शपथ घेऊन सांगतो, कामामध्ये काम काही म्हणा राम राम. वावरामध्ये कधी कांदे लावित असेल तर तुम्ही त्या रामाचं नामस्मरण करा. माना अथवा मानू नका, संकट येऊ द्या, तो परमात्मा तुमच्यासाठी धावून येईल. सकारामाची पोर तुकारामाच्या पोरासारखी केली, तुला काय करायचं? परमार्थाचा बट्टेबोल झाला महाराज. मानात्व मानू नका, लोकांना खरं बोलायला गेलं का ते रुचत नाही. सत्य बोल मुखे दुखवे अनेकांचे दुखे, दुसऱ्याचं मन दुखवणार नाही असं सत्य बोललं पाहिजे माणसाने. पण द्रौपदीचं मन दुखलं ना देवा, अंगाच्या रोमा रोमांमध्ये बाण होते. या पाटील या, अंगाच्या रोमा रोमांमध्ये बाण आहे माय. सरपंजरी पडलेल्या पितामह भीष्माचार्यांच्या जवळ असणारी द्रौपदी त्या रणांगणामध्ये हसत गेली माय. कौरव आणि पांडव एकत्र आले आणि पितामह भीष्माचार्य अरे बाणांच्या शयनावरती पडलेले पितामह भीष्माचार्य खळखळून हसले माय. खळखळून हसलेल्या पितामह भीष्माचार्यांकडे अर्जुनांनी बघितलं, गुरु द्रोणाचार्यांनी बघितलं, नीती शिकवणाऱ्या काकांनी बघितलं, पितामह भीष्मांनी बघितलं. हा पितामह भीष्म म्हणतात, मी एवढा आनंदी आहे याचं एकमेव कारण आहे गड्या. त्याचं एकमेव कारण असलंय तर मला आज लय आनंद झालाय. कारण का, या हस्तिनापुराच्या गादीवरती खऱ्या अर्थाने रणभूमीवरती कौरव आणि पांडव मला एकत्र कधी दिसले नाही, म्हणून मला आनंदाची हास आली म्हणे. काय आश्चर्य घडलं त्या सभेमध्ये. हे गाबला नारी श्री रजस्वला भर सभेमध्ये दुशासनाने अपमान केला भाई. आणि असणार की आपला नारी त्या असणाऱ्या बाणाच्या शयनावरती झोपलेल्या पितामह भीष्माचार्यांच्या दिशेनं वाऱ्यानं सुसाट निघले माय. आणि पितामह भीष्माचार्यांक बघितलं द्रौपदीनं. आजी द्रौपदी हसली बरं का, कुणाका बघून? वा, पितामह भीष्मांक बघून. आणि पितामह भीष्माचार्य म्हणतात, द्रौपदी तू का हसली? एवढं द्रौपदीने दिलेलं उत्तर सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवू इतकं गोड उत्तर होतं माय. द्रौपदीमध्ये पितामह भीष्म एक बोलू का? हस्तिनापुराच्या गादीवरती रणभूमीवरती बाणांच्या शयनावरती आज सहा महिने झाले तुम्ही सरपंजरी पडलात, तुमच्या अंगाच्या रोमा रोमांमध्ये बाण आहे, बस तुम्ही केलेल्या कर्माची तुम्ही परतफेड करताय. कोणाला उत्तर देते द्रौपदी? अरे हस्तिनापुराचा राजा आहे, त्याचं नाव पितामह भीष्माचार्य आहे.
वा, दर धरून महाराज पितामह भीष्माचार्यांना घाम फुटला आणि ढसढसा पितामह भीष्माचार्य रडले. बर, ढसढसा पितामह भीष्माचार्य रडले. पितामह भीष्म म्हणतात, अरे राजा आहे मी हस्तिनापुराचा आणि मला एक आबला नारी असं बोलू शकते. पितामह बोलू नाही तर काय करू, माझ्यावरती संकट होतं. एक आबला नारी स्त्री रजस्वला आहे, माझा धीर दुशासन मला भर सभेमध्ये माझी इज्जत लुटत होता आणि तुम्ही उघड्या डोळ्याने बघत होता. ज्यावेळेस तुम्ही उघड्या डोळ्याने बघत होता त्यावेळेस माझ्या अंगाच्या रोमा रोमांमध्ये कर्माची फळं इतकी तुमची वाईट होती, एवढा मला दहा झाला. बस मला जेवढा दहा झाला तो शांत खऱ्या अर्थाने तुमच्या प्रत्येक अंगाच्या रोमा रोमांमध्ये आज बाण आहे गड्या. याचं एकमेव कारण आहे तुम्ही कर्माची फळं भोगताय. देवाच्या बापाला कर्माची फळं भोगायची चुकली नाही. जी माणसं देशाकरता, धर्माकरता, परोपकाराकरता आणि देवाकरता जगतील ना, त्या माणसांच्या जीवनाचा शेवट गोड होतो. देवा ऐका, परोपकाराकरता संत जगले, जीवनाचा शेवट गोड झाला. सुंदरी नावाची माकडी महिपती बाबांच्या मांडीवरती मरण इच्छा मरण आलं, त्याचं एकमेव कारण आहे देवा सुंदरी नावाच्या माकडणीनं परोपकारासाठी जीवन दिलं गड्या. देवासाठी कोण जगलं? देवासाठी माझा जटायू जगला. परिणाम देवाच्या मांडीवरती मरण आलं, शेवटचा दिवस गोड झाला बाबा. पण ऐका, धर्माकरता कोण जगलं एकदा घरी घेऊन जा.